सावर रे मना भाग एकोणपन्नास. एकतर पाहताच ताईबाई चाळीत उत्साहच उत्साह दिसून येत होता. इकडे वर स्वरा लवकर उठून स्वतःचं आवरून पुरणपोळीची तयारी करतच होती. कधी नव्हे ते संगीता ताई देवांची अगदी मनोभावे पूजा करत होत्या. स्वरा, पार्थला फोन करून विचार ती किती वाजता येणार आहेत ते म्हणून. चंद्रकांत जे खालून आताच वर आलेले होते. आलेले देवाला घाल घालायचे हार संगीताच्या हातात देत म्हणाले आणि सोफ्यावर जाऊन बसले. स्वरा म्हणाली, हो बाबा, अजून दोन पोळ्या बाकी आहेत, मग करते मी. ती पोळी लाटतच म्हणाली. चेहऱ्यांवर सुंदर हसू होतं. चंद्रकांत यांना तिच्याकडे बघून समाधानच वाटत होतं. बरं, इकडे बाहेर आज होळी होती, पण गाणी मात्र त्या स्पीकरवाल्याने प्रेमाचीच लावली होती. नक्की याचं कुठेतरी सूत जुळलं असावं म्हणून गाणीही तशीच प्रेमाने भरलेली होती. दुसऱ्या मजल्यावरच्या तळवकर काकांनी अगदी ओरडून यांना सांगितलं, अरे बाबा, होळींची गाणी लावा. तर म्हणे, संध्याकाळी लावतो काका. मग काय, सगळे चाळीतली लहान मोठी म्हातारी कोतारीची गाणी ऐकत बसले होते. आताही असंच गाणं वाजत होतं. तेच हो, काहीसं ओळखीचं, सिर्फ तुम मधलं पहले पहले प्यार मोहब्बत की है, कुछ ना समझ में आए मैं क्या करूं, इश्क ने मेरी ऐसी हालत की है, कुछ ना समझ में आए मैं क्या करूं. स्वराजी पार्थला कॉल करायला म्हणून बाहेर आली होती. तिला हे गाणं ऐकून तर त्याची खूपच आठवण येत होती. पण बाहेर येताच तिला नैना दिसली, जी गालात हसत होती, तीही खाली बघून. स्वराच्या भुवया वर गेल्या. ती काहीही न बोलता तिच्या बाजूला येऊन उभी राहिली. तरी तिचं लक्षण होतं. अशाच तिने नैनाच्या नजरेचा वेध घेतला आणि आता तिचे डोळे मोठे झाले, कारण तो स्पीकरवाला तेथेच एकटक बघत गालात हसत होता. स्वराला तर हसू की रडू असं झालं होतं. म्हणजे हे गाणं नैनासाठी वाजत आहे बहुतेक, हे तिच्या डोक्याने तिला क्लिक झालेलं होतं. आता तो मुलगा थोड्या अंतरावर सार्वजनिक कार्यक्रम राबवणाऱ्या स्टेजच्या एका बाजूला उभा होता. तेथे स्पीकर आणि त्याचे काही अटॅच बॉक्स होते, पण त्यांची नजर मात्र इकडे समोर दिसत होती. स्वरा म्हणाली, नैना, काय चाललेलं आहे येथे? तिने नैनाच्या खांद्याला टॅप करत शक्यतो कोणाला आवाज जाणार नाही आणि नैनाला ऐकू जाईल असं विचारलं. नैना म्हणाली, मज्जा येते बघायला. नैनाने तिच्याकडे एक नजर टाकून पुन्हा त्याचं मुलाकडे बघू लागली आणि मग दुसऱ्या बाजूला पाहिलं आणि पुन्हा गालात हसू लागली. स्वरा म्हणाली, मूर्ख मुली, मज्जा काय येते ग? हे असं कधीपासून चाललेलं आहे तुझं? स्वराने तिच्या हातांवर चापट मारली आणि तिचा हात पकडत तिला जिन्याकडे घेऊन जाऊ लागली. नैना म्हणाली, अगं थांब, मला बघू दे. नैनाने तिचा हात सोडला आणि पुन्हा तेथेच उभी राहून खाली पाहू लागली.
आता मात्र स्वरा चिडली. तिने रागातच डोळे मोठे करत तिच्याकडे बोट करत, नैना आता जर तू माझ्यासोबत आली नाहीस ना तर मी काकांना तुझे हे सगळे चाळे सांगेन, बघच तू. तिने असं म्हणताच नैना तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होती. नैना म्हणाली, कसले चाळे ग? असं बोलून तिने पुन्हा त्याच मजल्यावर एका बाजूला बघितलं. इतकं बोलून पण ही खरं काही बोलत नाही म्हणून हेच जे पहिले पहिले प्यार तुझं चाललेलं आहे ना, आणि तुला काय ग हाच भेटला का? स्वराने त्या स्पीकरवाल्या मुलांकडं पाहिलं ज्याचे केसांच्या वर फुग्यांसारखा टोप बनवून कोणीतरी हे हेअरकट केलं होतं आणि दोन्ही बाजूने निळा हेअर कलर, वर हे कमी की काय, दोन्ही कानात छोट्या रिंग घातल्या होत्या. स्वरा तर इमॅजिन सुद्धा करून झाली होती नैनाच्या बाजूला हा मुलगा उभा राहिला तर जुळी कशी दिसेल. छी बाबा, असं नाही होऊ शकत. नैना आता थोडी स्वतःशी बडबड करत ओरडली. नैना म्हणाली, तू ओरडतेस काय आणि कोण भेटला मला? नैनाने तिला भुवया आकसून विचारलं आणि पुन्हा पहिले पहिले प्यारकडे मग दुसऱ्या बाजूला पाहिलं. स्वरा म्हणाली, ज्याच्याकडे तू एकटक पाहून हसत आहेस ना तो, आणि ज्याने तुझ्यासाठी हे पहिले पहिले प्यार वालं गाणं लावलं तो. स्वराने बोलतच आता तिचं तोंड पकडलं जेणेकरून ती पुन्हा खाली त्या मुलांकडे पाहू नये. पण स्वराचं बोलणं ऐकून नैनाचे डोळे बटाट्यासारखे मोठे झाले आणि आता ती टक्क जागी झाली होती. नैना म्हणाली, ए पागल, काहीही काय बोलतेस ग? माझं कुठं आहे पहिले पहिले प्यार? नैनाने चिडतच विचारलं. स्वरा म्हणाली, नैना आता तरी खरं बोल ना ग. हे बघ तू कुठे आणि तो कुठे. छे, अजिबात नाही. स्वराने खाली बोट दाखवत मग तिच्याकडे हात करत म्हणाली. आता नैनाला क्लिक झालं हे नक्की काय आहे ते म्हणून, आणि तो विचार करून ती खो खो करून हसू लागली इतकी की तिने स्वराच्या हाताला पकडलेलंच होतं, अगदी वाकून आणि सिमेंटच्या धक्क्याला आधार घेऊन. तिला तसं हसताना बघून स्वराने तिला एक फटकाच दिला. नैना म्हणाली, स्वरा अगं तू तू मला असं बोलतच तिने एकदा त्या खाली उभ्या मुलांकडे पाहिलं आणि पुन्हा पोट पकडून हसू लागली इतकी की तिच्या डोळ्यात पाणी साठलं. नैना तू वेडी झाली आहेस का? किती हसतेस मूर्ख. स्वरा आता चिडली होती खूपच. तिला चिडलेलं बघून तिने स्वतःला शांत केलं, पण थोडा वेळ लागलाच. एक मिनिट, आता तुला मी सांगते, नाही दाखवते हे पहिले पहिले प्यार वाला काय आहे ते. असं बोलून नैनाने तिला त्यांच्या मजल्यावर शेरीमध्ये एका दोन तीन घरं सोडून असलेल्या दिशेला गुपचूप बोट करून दाखवलं. स्वराने देखील तिने बोट केलं म्हणून त्या बाजूला पाहिलं तर एक मुलगी केसांची बळ दोन बोटांनी गोल गोल फिरवत होती आणि गालात हसत होती. तिचे डोळे सध्या त्या पहिले पहिले प्यारकडेच होते. आणि आता कुठं स्वरांचं डोकं जास्तच फाट झालं. तिच्या डोक्यात प्रकाश पडला आणि तिने नैनाकडे पाहिलं, जी एक हात कमरेवर ठेवून तिला भुयावर खाली करत गालाच्या आत जीभ फिरवत हसत होती.
स्वरा म्हणाली, नैना हे कधी झालं यार, ही डिंपल आणि हा पहिले पहिले प्यार. असं बोलून ती देखील जोरात हसायला लागली. कारण आता तिला तिने नैनाला जे इमॅजिन केलं ते आठवून तर तिला खूपच हसू येत होतं. अगं मला पण नव्हतं माहिती, मला कालच त्या साधनांकडून समजलं. मी गेले होते ना तिच्याकडं ड्रेस ऑल्टर करायला, तेव्हा ती बोलत होती मला. पण जाऊ दे, तुला काय वाटतं ते पहिले पहिले प्यारवाला आणि मी, असं बोलून ती पुन्हा हसू लागली. यावेळी नैनाही थांबली नाही हसायची, पण हसता हसता तिला पार्थला कॉल करायचं हे आठवलं. तशी ती घाईतच नैनाला म्हणाली, चल मला एक कॉल करायचा आहे, मी आलेच. असं बोलून ती जिने उतरत खाली आली आणि गाण्याच्या आवाजाने फोनवर बोललेले ऐकू येणार नाही म्हणून साडीपाठी असलेल्या ठिकाणी गेली आणि तिने पार्थला कॉल लावला. पण आता तिने ज्या उत्साहात त्याला कॉल लावला होता तो जाऊन आता तिची चिडचिड झाली, कारण तिचा अग्री पक्षी कॉल उचलत नव्हता. तिने विचार केला की आता शेवटचं, मग ते स्वतःच कॉल करतील, कधी यायचं असतील तेव्हा येतील. पण तेवढ्यातच त्याने कॉल रिसीव्ह केला. पार्थ म्हणाला, हॅलो. त्याच्या झोपेतच आळसतच आवाज आला आणि इकडं तिने भुवया आकसत नख कुरतडत, कारण तो तर अजून झोपेतच आहे, मग बोलू की नको हा तिचा विचार करू लागली. हॅलो, बोलायचं नसेल तर डिस्टर्ब करू नका, असं बोलून त्याने सरळ कॉल कट केला. इकडे त्याचं बोलणं ऐकून तिला रागच आला. तिने त्या रागातच त्याला पुन्हा कॉल लावला. तीन रिंग नंतर पुन्हा कॉल रिसीव्ह झाला. पार्थ म्हणाला, कोण आहे? असं बोलून इकडं त्याने चिडतच कॉल रिसीव्ह केला. बिचारा दिवसभर दगदग झाली म्हणून हक्काच्या अपार्टमेंटमध्ये येऊन मस्त झोपला होता. पण त्याला अजून झोपायचं असताना त्याला कोणी झोपूच देत नव्हतं. पण यावेळी त्याने बोलतच कोणाचा कॉल आहे हे बघितलंच होतं, पण शब्द तर बाहेर पडले होते ना, माघारी जाणार नव्हते. स्वरा म्हणाली, तुम्ही झोपूनच राहा, बाय. असं बोलून तिने कॉल कट केला आणि तिचा रागात असलेला आवाज ऐकून तो समजून गेला की तवा खूपच तापलेला आहे. त्याने फोनमध्ये टाईम बघितला, ते दहा वाजून गेले होते. पार्थ म्हणाला, ओ सीट. त्याने तोंडातच बडबड करत बेडवरून खाली उतरत डायरेक्ट बाथरूममध्ये गेला. म्हणजे ज्या स्पीडने गेला होता त्या स्पीडने तयारही होऊन आला होता. आज त्याने मस्त डेनिमचं ब्ल्यू कलरचं फुल स्लीव असलेलं शर्ट आणि खाली जीन्स घातली होती. त्याची उंची आणि त्याचा ओरा पाहून कोणीही मागे वळून पाहिल असाच होता तो. त्यात आज केस देखील जेलने सेट केले होते. आज तो एका बिझनेसमॅन नसून एक प्रियकर वाटत होता. काही वेळातच तो चाळीच्या गेटसमोर उभा होता. वाटेत नंदानी त्याला फोनवर बऱ्याच सूचना देखील दिल्या होत्या.
जाताना हे घेऊन जा, ते घेऊन जा, नीट बोलून घे, तिच्या आईबाबांच्या पाया पड. मग आता इतकं सगळं सांगितल्यावर त्याला वाटलं आम्हालाच घेऊन जायला हवं होतं. ती बोलत बसली असती स्वराच्या आई-बाबांसोबत आणि मी गेलो असतो माझ्या सॉफ्टला घेऊन फिरायला. पण आता असा विचार करून काय फायदा? बरं वर मॅडम रागावलेल्या आहेत ही वेगळीच गोष्ट. कधी नाही ते थोडं प्रेशर होतंच. त्याने गाडी आताही गेटच्या बाहेरच उभी केली होती. उगाच दिखावा नको होता त्याला. दरवाजा उघडून बाहेर येत त्याने साईड मिररमध्ये बघत केस ठीक आहेत का ते पाहिलं आणि मागचा दरवाजा उघडून सुंदर फुलांचा बुके आणि काही बॅग हातात घेतल्या व गाडी लॉक करून गेटमध्ये एंट्री घेतली. त्याच्या एंट्रीसोबत आता स्पीकरवर गाणं वाजत होतं. तूने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी यार, टन टन टन. आज तो पहिल्यांदाच स्वराच्या घरी जाणार होता. त्याला टेन्शन नव्हतं मुळी, पण अशा ठिकाणी तो पहिल्यांदाच आल्याने थोडा गडबडलेलाच होता. पण मनात त्याच्या चेहऱ्यावर तेच आनंदाचे भाव होते. सगळीकडे गजबज आणि ओरडासोरडा होता. त्यात रविवार असल्याने आणि होळी असल्याने तर अजूनच गोंगाटा ऐकू येत होता. स्पीकर त्याचं काम करत होता. त्याने गोंधळून आजूबाजूला पाहिलं तर जास्तीत जास्त नजरा त्याच्याकडे लागल्या होत्या. त्याने नकारात्मक मान हलवत जिन्याकडे उभा राहूनच स्वराला कॉल लावला. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.